हल्लीच्या धकाधकीचे जीवन आणि तणाव यामुळे पुरुषांची देखील फर्टिलिटी खराब होत असते. अशा परिस्थितीत स्पर्मची संख्या वाढत नाही आणि ती हेल्दी राहत नाही. यामुळे बाबा बनण्यात अडचण येते. आयुर्वेदामध्ये केशर आणि दुधामध्ये फक्त मुक्त प्राचीन काळापासून सांगितले आहे. पुरुषांच्या आरोग्यासाठी या कॉम्बिनेशनचे फायदे विशेष महत्त्वाचे मानले जातात. ताणतणाव, थकवा, ऊर्जा अभाव किंवा पुरुषत्वाशी संबंधित समस्या असो, या समस्यावर प्रभावी उपाय म्हणून केशर आणि दूध सेवनाचा सल्ला दिला जातो. केशर हे नैसर्गिक औषधी तत्वांनी भरलेले असून त्यात शक्तिवर्धक गुणधर्म असतात, तर दूध हे प्रथिने, कॅल्शियम आणि व्हिटॅमिनचा उत्तम स्रोत आहे. केशर आणि दूध एकत्र घेतल्याने शरीराला आवश्यक पोषण मूल्य मिळतात आणि शरीरातील ऊर्जा वाढते. आणि याशिवाय या दोन्ही कॉम्बिनेशनमुळे फर्टिलिटी, पचन सुधारणा आणि हार्मोनच्या समतोलासाठी उपयुक्त आहे. आपण पाहूयात केशर आणि दूध कॉम्बिनेशनमुळे पुरुषांच्या आरोग्यात काय फायदे होतात. पुरुषांसाठी आले आणि मध एकत्र करून खाणे खूप फायदेशीर ठरू शकते. आलं रक्तप्रवाह अर्थात ब्लड सर्क्युलेशन वाढवण्यास मदत करते, ज्यामुळे शरीरातील ऊर्जा आणि स्टॅमिना वाढतो. तर मधामुळे पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन हार्मोनचा स्तर झपाट्याने वाढतो. त्यामुळे आले आणि मध मध्ये हे फूड कॉम्बिनेशन लैंगिक आरोग्यासाठी प्रचंड फायदेशीर ठरते. केशर आणि दूध यामध्ये असलेल्या नैसर्गिक घटकामुळे थकवा दूर होण्यास मदत होते आणि शरीरातील ऊर्जा पातळी वाढते. दूध शरीराला प्रथिने आणि केशर अँटीऑक्सिडंट पुरवते, त्यामुळे शरीर आपले अधिक काळ कार्यक्षम राहते. दररोज दूध आणि केशर सेवन केल्याने शरीराचा स्टॅमिना वाढतो आणि रोजच्या शारीरिक आणि मानसिक थकव्यापासून आराम मिळतो. पुरुषांच्या फर्टिलिटी संबंधित समस्या जसे की शुक्राणूंची संख्या कमी असणे किंवा गुणवत्तेत घट होणे, अशा परिस्थितीत केशर दूध सेवन अत्यंत उपयुक्त असते. केशरमध्ये असलेले शक्तिवर्धक घटक आणि दुधातील पोषक तत्व शुक्राणूंच्या वाढीसाठी मदत करते. नियमित सेवनामुळे फर्टिलिटी सुधारते आणि आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. केसरमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट आणि दुधामध्ये असलेले कॅल्शियम यामुळे तणाव कमी होतो. केशर मनशांती प्रदान करतो. दुधात असलेल्या ट्रिप्टोफॅन झोप सुधारण्यासाठी उपयुक्त ठरते. तणाव आणि झोपेच्या समस्यावर हे कॉम्बिनेशन अत्यंत फायदेशीर आहे. त्यामुळे मानसिक आरोग्य सुधारण्यास मदत होते. केसर आणि दूध पचनतंत्र सुधारण्यासाठी उपयुक्त आहे. केसरमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असून ते पचनासंबंधी आणि पोटाशी संबंधित समस्यांवर उपचार करते. दूध आतड्यांच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. या कॉम्बिनेशनमुळे नियमित सेवन केल्याने ॲसिडिटी, पचनतंत्रातील त्रास आणि गॅसची समस्या दूर होण्यास मदत होते. केसर हे नैसर्गिक शक्तिवर्धक मानले जाते. पुरुषांच्या हार्मोन समतोल राहण्यासाठी आणि शरीरात ताकद निर्माण करण्यास केसर दूध हे कॉम्बिनेशन खूप उपयुक्त आहे. त्यामुळे पुरुषत्व टिकून राहते आणि शारीरिक आरोग्य सुधारते. केसरमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट आणि दुधाचे कॅल्शियम हृदयाच्या आरोग्यास उपयुक्त असतात. केसर रक्ताभिसरण सुधारते आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रण ठेवते, तर दूध हृदयासाठी आवश्यक पोषक तत्वे प्रदान करते. या कॉम्बिनेशन परिणाम आहारात समावेश केल्याने आरोग्य टिकून राहते. केसर आणि दुधाचे पोषक तत्वे त्वचेचे आरोग्य सुधारण्यास मदत करतात. केसर त्वचेला नैसर्गिक चमक देते, तर दूध त्वचेला पोषण देऊन कोरडेपणा दूर करते. या कॉम्बिनेशनमुळे आरोग्य नाही तर सौंदर्य सुधारते. केसर दूध हे स्वादिष्ट नाही तर पुरुषांच्या आरोग्याचे अमृत मानले जाते. तणाव मुक्ती जीवनशैली, ऊर्जावान शरीर, शरीर चांगले पचन आणि फर्टिलिटीसाठी या कॉम्बिनेशन रोजच्या आहारात समावेश करा. त्यामुळे आरोग्याच्या अनेक समस्या दूर होण्यास मदत होईल.